गेल्या 11 वर्षांपासून देशात RSS प्रणित सरकार असल्यामुळे संविधान बदल या RSSच्या ध्येयाला गती प्राप्त होतीये. सरकारचे हे अभय असल्यामुळे काही दिवसांपूर्वी पुणे शहरात संविधान का बदलावे या शीर्षकाचं पुस्तक प्रकाशित झालं. याचा शरद पवार गटाकडून निषेध करण्यासाठी तीव्र आंदोलन करण्यात आलं. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आली. या पुस्तकाच्या प्रकाशनावेळी केवळ दिखाव्यासाठी पुणे पोलिसांनी निर्बंध केला, मात्र तरीही हा प्रकाशन सोहळा बिनदिक्कतपणे पार पडला. हा कार्यक्रम आयोजित करणाऱ्यांवर पोलिसांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. सरकार पुरस्कृत या संविधान विरोधी कृतीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येतोय. हा निषेध व्यक्त करण्यासाठी पक्षाच्या वतीने उद्या निषेध आंदोलन करण्यात येणार आहे.
एक बावळट लेखक ज्याचं नाव शिवाजी कोकणे आहे, या शिवाजी कोकणेंनी, एक माळवदकर म्हणून गृहस्थ आहेत, त्यांनी आणि मिलिंद एकबोटेंनी या शहरामध्ये विश्रामबाग वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संविधान का बदलावे अशा प्रकारच्या पुस्तकाचं प्रकाशन केलं. या घटनेचा, या कृतीचा मी तीव्र शब्दात धिक्कार आणि निषेध व्यक्त करतो. ज्या नका देवेंद्र फडणवीसांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहांना खुश करण्याकरता जनसुरक्षा कायदा पास केला, ज्याच्यामध्ये संविधान विरोधी काही जरी केलं तर त्या एकूणच अर्बन नक्षलाईटला अटक करणार किंवा त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार अशा प्रकारची घोषणा त्यांनी केली. त्याच कायद्याच्या अंतर्गत ज्यांनी संविधान का बदलावं अशा प्रकारचं नका पुस्तक लिहिलं आणि प्रकाशित केलंय त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. पण एकूणच भाजप आणि RSS हा कायम अजेंडा राहिलेला आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे मनुस्मृतीला झाकतंय, कारण मनुस्मृती पुढे आणण्याकरता अशा प्रकारचं संविधान आणण्याचा, संविधान बदलण्याचा घाट घातला जातोय आणि म्हणून या विरोधात आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय आंदोलन केलंय. पोलिसांना आम्ही या ठिकाणी अमितेश कुमारांना पत्र देतोय, कमिशनरांना, या शिवाजी कोकणे आणि मिलिंद एकबोटेंवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि भाजपने या संदर्भामध्ये या राज्याची, देशाची आणि तमाम आंबेडकरी चळवळीची माफी मागावी, हीच आमची विनंती आहे.